ichalkaranji प्रभाग क्रमांक 6 मध्ये झालेल्या भाजप महायुतीच्या सांगता पदयात्रेने निवडणूक प्रचाराचा शेवट जोरदार केला असून आता परिसरात केवळ आघाडी कितीची असणार याची चर्चा रंगू लागली आहे. महिलांचा, माता भगिनींचा आणि सर्वसामान्य नागरिकांचा मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता प्रभागात भाजपच्या विजयाची लाट स्पष्टपणे जाणवत असल्याचे चित्र आहे. प्रभाग क्रमांक 6च्या उज्ज्वल भविष्यासाठी आयोजित करण्यात आलेली भव्य प्रचार फेरी कापड मार्केट येथून सुरू होऊन संपूर्ण प्रभागातून फेरी मारत पुन्हा कापड मार्केट येथे सांगता झाली. ढोल ताशांचा गजरात, घोषणा आणि फलकांनी सजलेल्या या पदयात्रेमुळे संपूर्ण परिसर भारावून गेला होता. चौकडी विजयाची स्वप्ने प्रगतीची, प्रभाग क्रमांक 6 मध्ये लाट भाजपची हा नारा नागरिकांमध्ये विशेष चर्चेचा विषय ठरला. यावेळी भाजपच्या उमेदवार सौ अलका अशोक स्वामी, सौ किरण श्रीरंग खवरे, सौ विजया सुनील महाजन आणि विठ्ठल पुंडलिक चोपडे यांनी प्रभागाला आदर्श प्रभाग बनविण्याचा निर्धार व्यक्त केला. तुमचे एक मत प्रभागाचे नशीब बदलू शकते. पायाभूत सुविधा, स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्ते, महिला सक्षमीकरण आणि युवकांसाठी संधी निर्माण करणारे हे आमचे प्राधान्य असेल, असे त्यांनी सांगितले. या पदयात्रेतील महिला सहभाग निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. घराघरातून मिळणारा प्रतिसाद, कार्यकर्त्यांची एकजूट आणि संघटनात्मक ताकद यामुळे भाजप महायुतीला प्रभाग क्रमांक 6 मध्ये स्पष्ट आघाडी मिळेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. प्रचारादरम्यान विकास कामांचा ठोस अजेंडा मांडण्यात आल्याने मतदारांमध्ये विश्वास निर्माण झाला आहे. या कार्यक्रमाला अशोक स्वामी, श्रीरंग खवरे, सुनील महाजन, अनिल स्वामी, विनय महाजन, संग्राम स्वामी, दीपक पाटील, प्रदीप मळगे, भारत बोंगार्डे, सचिन माचरे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महायुतीच्या उमेदवारांना विजयी आशीर्वाद देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.